मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या KRRISHVI चॅनलमध्ये. आज असा गुरुवार आणि गुरुवार निमित्त आज दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मी जात आहे. पिंगुळीतच इथे एक फेमस असो मठ असा आपलो संत राऊळ महाराजांचो मठ असा. तर त्या मठात मी आता जातोय, तुमका पण दर्शन घडून देईन. वाटेत असं एक पाच मिनिटाच्याच अंतरावर मठ असा, तर पाच मिनिटात मी पोचेन मठात आणि मठाबद्दल पण थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न करेन. हे आपलं दत्त मंदिर आहे, दत्त मंदिर, आणि याच्या ऑपोजिटला आहे ते आपलं राऊळ महाराजांचं मंदिर. ते मी दाखवेनच तुम्हाला नंतर. महाराजांची खूप जुनी गाडी, अँबॅसिडर. हे दत्त मंदिरचो गाभारो हा पूर्ण दत्त मंदिर हा. आणि याच्या ऑपोजिटलाच आपणाक मिळताला म्हणजे राऊळ महाराजांचं मंदिर. दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. हे भगवान शंकर, श्री गुरुदेव दत्त आणि श्री गणेशाय नमः. दत्त माऊलींची मूर्ती बघू शकता तुम्ही. एकदम प्रसन्न वाटता बघितल्यावर. पादुका असत, पादुकांचा पण दर्शन घ्या. त्यानंतर हे आपले मागे असत ते आपले राऊळ महाराज उजव्या साईडला, ज्या ठिकाणी दत्त महाराजांच्या हातामध्ये शंख त्या साईडचे आपले राऊळ महाराज, परमपूज्य श्री राऊळ महाराज. दर्शन करून घेत आहे. थोड्याच वेळात आपण परत जाऊया राऊळ महाराजांच्या मठामध्ये.
हे आपले दत्त महाराज, दत्त माऊली. आपण जाऊया आता जरा इतर ठिकाणी पण काही संत महाराज म्हणा किंवा आपले राऊळ महाराजांचे गुरुवर्य किंवा नित्यानंद महाराज असे मूर्ती असत काही ठिकाणी, ते पण आपण बघूया, थोडा दर्शन घेऊया. हे आपले अण्णा महाराज आणि हे आपले राऊळ महाराज. राम लक्ष्मण सीता हनुमान. काका इकडे साफसफाई करतात.
हां
नित्यानंद महाराजांची मूर्ती हा एकदम स्वच्छ करण्याचं काम करतात. काका यांचं खय म्हटलं तर वसईक ना?
हां वा
हे आपले नित्य मा नित्यानंद महाराज यांचं वसईमध्ये मठ असा असं काका म्हणतात.
नित्यानंद महाराज.
गरम पाण्याची कुंड वगैरे तिकडेच असत ना ती?
हां हां, गणेशपुरी गणेशपुरी.
वसईकच ना ती? गणेशपुरी, गणेशपुरीमध्ये गरम पाण्याची कुंड वगैरे जो मठ असा आपल्या नित्यानंद महाराजांचा गणेशपुरी मोठा मठ आहे, मोठं मठ म्हणतात काका म्हणतात.
मोठं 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 मोठा मोठा आहे तो.
तर जर मुंबईत जर त्या साईडचे कोण असतील तर तुम्ही जाऊ शकता तिकडे.
हो, मुंबई झालं तर मग हो, मुंबईहून गाडी आहे पुष्कळ. ना महाराजांची गादी गादी हो हो हा नित्यानंद महाराज.
हां, ही आपल्या अण्णा महाराजांची गादी, ही गादी आहे. हे नित्यानंद महाराज, आपले हे बालाजी.
हां असेच फिरायचे ते.
हे कोण?
हां, आणि जोर मावली ते बाळकृष्ण बाळकृष्ण
गुरुमाऊली बाळकृष्ण. हे जे राहू महाराजांचे गुरु काय ते?
ते मला माहीत नाही, पण राहुल बाळकृष्ण म्हणून माहीत आहे.
हां हां हां.
हो, मुद्दाम गेला तरी जावा गणेशपुरीला.
हो, गणेशपुरीला ना?
हां हां, मुंबई कोणी सांगितलं?
होय होय.
वसईवरनं गाडी आहे, ठाण्यावरनं गाडी आहे, दादरवरून गाडी आहे.
हां, होय.
हो, पुष्कळ गाडी आहे, जायला मिळते.
काका म्हणतात जर कोणाक जायचं असाल तर ठाण्यावरनं दादरवरनं वगैरे गाड्या भरपूर असत, गणेशपुरीक जाऊ शकता तुम्ही नित्यानंद महाराजांच्या दर्शनासाठी. काका हे कुठले महाराज म्हणतात?
हां, बरं.
हे बघा, हे हे हे
हां, हे हे राहुल महाराजांचे हे होते मुलगा तो.
हां, राहू महाराजांचे मुलगे.
हां हां हां, ते नाही.
हां हां हां. नाही, ओके ओके. हां हां हां.
ठीक आहे, आपण जाऊया आता संत राऊळ महाराज गुरुवर्य राऊळ महाराजांच्या दर्शनासाठी. दत्त मंदिर दर्शन झालं, आता जाऊया आपण राऊळ महाराजांच्या दर्शनासाठी. राऊळ महाराजांची भव्य अशी मूर्ती तुम्हाला दाखवतो मी. भरपूर लोक भाविक बाहेरून येतात. हा भव्य परिसर तुम्ही बघू शकता. असा भव्य परिसर आपला आहे संत राऊळ महाराजांचा जो मठ आहे पिंगुळीमध्ये, तो अशा भव्य परिसराने नटलेला आहे. इथे आहे गौरीशंकर मंदिर, तिथे आहे भक्त भक्त निवास आहे, म्हणजे अन्न अन्नदान वगैरे तिकडे केलं जातं. जेवणाचा वगैरे जो काही महाप्रसाद वगैरे असतो तो इकडे असतो भक्त निवासमध्ये. हे कार्यक्रम वगैरे इथे होतात. विठ्ठल रखुमाई मंदिर, गौरीशंकर मंदिर आणि रस्त्याच्या पलीकडे ते दिसतंय ते आपल्याला दत्त मंदिर. जे एवढा भव्य मठ आपल्याला इथे पाहायला मिळतो. हे आहे आपल्या राऊळ महाराजांचं मंदिर, संत सद्गुरू श्री राऊळ महाराज संस्थान. हे संत राऊळ महाराजांबद्दल जे म्हणतात आपल्या एस आर एम कॉलेज म्हणा किंवा हे आपल्या सद्गुरू संत राऊळ महाराजांच्याच नावावरून ते एस आर एम कॉलेजची स्थापना झाली आहे, म्हणजे ते तेच नाव दिलं गेलं आहे. ही मूर्ती तुम्ही पाहू शकता आपल्या राऊळ महाराजांची. बघितल्यावर एकदम असं प्रसन्न वाटतंय. आणि राऊळ महाराजांचं आपलं खूप म्हणजे खूप सत्व आहे, हे आपल्या इकडच्या लोकांना पण माहीत आहे आणि बाहेरील काही लोकांना पण माहीत असेल. भरपूर सत्व आहे, भरपूर जणांना जे पावन आहेत, मनापासून जो राऊळ महाराजांची भक्ती करतो त्याला कधीच दुःख झेलावं लागत नाही असं म्हणतात आणि आम्ही पण ते अनुभवलं आहे. तुम्ही पण तिकडून चरण स्पर्श करू शकता. ज्याप्रमाणे आपण संत राऊळ महाराजांची मूर्ती बघितलं त्याप्रमाणेच आपल्या अण्णा महाराजांची पण मूर्ती इथे स्थित आहे. बघू शकता तुम्ही भव्य अशी मूर्ती. ओम नमः शिवाय राऊळनाथाय नमः.